चला तर मंडळी, निंबू म्हटलं की सर्वांनाच आवडते, नको कोणी म्हणू शकतच नाही. तर आता तर जून जुलैचा महिना सुरू आहे आणि निंबाची मार्केटमध्ये धुमाल आहे. तर निंबू घरामध्ये असलं की काही ना काहीतरी बनवत राहतोच, त्याच्यामुळे घरामध्ये कधीही निंबू मिळालं पाहिजे. त्याच्यासाठी कशी स्टोरिंग करून ठेवायची ते ही या रेसिपीमध्ये आज आपण बघणार आहे. तर निंबापासून आपण 3 पद्धती शिकणार आहे. तीनही पद्धती तुम्ही एंडपर्यंत पाहत राहा, स्किप बिलकुल करू नका. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करणं विसरू नका. तर आज आपण इथे घेतलेले आहे 3 किलो लिंबू आणि इथे आपल्याला छोटे मोठे जसे तुम्हाला आवडत असेल पण फ्रेश लिंबू आपल्याला हवे. एका दिवसाच्या आधीच आपण इथे हे प्लॅनिंग करून ठेवायची. तर सर्वात आधी आपण स्टोअर कशी करायची हे शिकणार आहे. तर सर्वात आधी इथं मीठ घालायचं भरपूर आणि इथे जेवढे आपण इथे लिंबू घेणार त्याच्या दुप्पट पाणी इथं टाकायचं. तर आता मी 1 किलोच्या आसपास इथं लिंबू घेणार आहे. चांगलं मीठ डिझॉल्व करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला लिंबू 10 ते 12 मिनटं भिजवत घालायचे. 10 ते 12 मिनटं भिजवत घातले की याच्यामुळं किडाही लागत नाही आणि खराबही होणार नाहीत आणि वर्षभर मस्त असे टिकून राहतात. जेव्हाही लिंबाचं काम पडलं तेव्हा फ्रीज उघडायचं आणि डब्यामधून काढून घ्यायचं. तर हे 10-12 मिनटं असेच भिजवत घालायचे. मी इथे लिंबाची साईज मोठी छोटी मस्त हिरवी आणि इथे येलो कलरची तुम्हाला दिसतच आहे. तर चला आता हे भिजवत ठेवायचं आहे, तोपर्यंत दुसरीही आपल्याला प्रोसिजर सोबतच करायची. तर इथे लिंबू घ्यायचं. आता आपल्याला सरबत बनवून ठेवायचं. सरबत कधीही कामी येतो. पाहुणे आले किंवा आपल्याला कधी लूज मोशन वगैरे लागले तर कधीही आपण सरबत हा पिऊ शकतो. त्याच्यामुळे लिंबाचा रस घरामध्ये असतो. तर मी इथे अर्धा कप रस निघेल एवढे लिंबू इथं कापून घ्यायचे आहे. पहिल्यांदा मी थोडंसं याच्यामध्ये लिंबाचा रस काढलेला आहे, पुन्हा मला थोडंसं कमी वाटत आहे त्याच्यामुळं पुन्हा इथे मी लिंबू कट करत आहे, तुम्हाला दिसतच आहे. तर आता आपल्याला अर्धा कप इथं रस घ्यायचा आहे लिंबाचा. तर हे बघा छान मी इथे थोडासा मोठा जे कप राहते आपला अर्ध्या लिटरचा, तो अर्धा कप आपल्याला इथं रस काढून घ्यायचा आहे. मी पहिल्यांदा काढूनच घेतलेला आहे पण मला थोडंसं कमी वाटत आहे, त्याच्यामुळं मी अर्धा बरोबर इथे कप घेणार आहे, कारण की आपला जो इथे सिरप बनणार आहे त्याची क्वांटिटी आपल्याला मेंटेन करायची आहे. तर अर्धा कप जर आपण इथं रस काढून घेतला की मस्त आपल्याला समोरची प्रोसिजर करता येतो. हे बघा छान मस्त मी इथे अर्धा कप काढलेला आहे रस. आणि हे जे लिंबाचे साली आहे ते वाळून सुद्धा आपल्याला ठेवू शकता, कारण की आपले जे केस वगैरे गळतात त्याच्यासाठी हे पावडर फॉर्ममध्ये जर बनवलं की कुणकुण्या पाण्यामध्ये मस्त इथं केस धुवून घ्यायचे, काहीच गळणार नाही. कारण की मी हे स्वतः अनुभवते त्याच्यामुळं तुम्हाला सांगत आहे. तुम्हाला जर आवडेल तर करा, नसेल आवडेल तर नका करू. तर एक वेळा करून बघितलं तर काहीच हरकत नसते.
तर चला आता काही आपल्याला हे झालेली आहे एक प्रोसिजर. आणि हे लिंबू घेतलेले आहे मी 1 किलो, तर याचं आपण लोणचं घालणार आहे. वर्षभर मस्त टिकतात. आपण बगैर तेलाचं इथं लोणचं बनवणार आहे. त्याच्या आधी आपल्याला इथं सिरप बनवायचा आहे. तर इथं घ्यायचं आहे आपल्याला एक कढई आणि फुल गॅसवर 1 कप इथं साखर घालायची आहे. आता हा कप जो आहे तर माझा मोठा आहे, 200 ग्राम इथं साखर या कपामध्ये येतो. तर याच कपाने मी साखर जेवढी घेतली तेवढंच पाणी ॲड करणार. तर आता आपल्याला काय करायचं आहे, साखर जे आहे फुल गॅसवर इथं मस्त एक दोन चासणी म्हणजे घट्ट इथं साखरेचं सिरप बनवून घ्यायचं आहे. जेवढं घट्ट इथं तुम्ही साखरेचं सिरप जर बनवलं की वर्षभर लिंबाचा रस हा टिकून राहतो, कधीही सरबत बनवू शकता. तर वारंवार पाहत राहायचं की 2-3 तार जर येत असेल साखरेला तर पटकन बंद करायचं आणि थंड करण्यासाठी ठेवायचं. आता तुमच्यावर डिपेंड राहते, गॅस कमी जास्त होऊ शकतो, टाईमही कमी जास्त लागू शकतो, पण 10 ते 12 मिनिटांमध्ये मस्त असं थंडगार होऊन जातो. तर बघा छान मस्त इथं माझं जे आहे साखर चांगली मेल्ट झालेली आहे आणि जसं आपलं हनी राहते तशाच पद्धतीचं इथं साखर आपल्याला घट्ट करून घ्यायची आहे. चला तर गॅस बंद करते, कढई मी थंडी करण्यासाठी ठेवते. तर आता आपण जे भिजू घातलेले लिंबू आहे ते बघायचे. हे मिठामध्ये आपण जे लिंबू भिजून घातले होते हे स्टोरेजसाठी आहे. सोबतच आपल्या तिन्ही प्रोसिजर चालू आहे, तर इथे कन्फ्यूज बिलकुल व्हायचं नाही. तर आता ही मिठाच्या पाण्यामध्ये जे लिंबू आपण घातलेले आहे तर हे काढून घ्यायचे, स्वच्छ कपड्याने इथे पुसून घ्यायचे, एकदम ड्राय करून घ्यायचे. कारण की जर आपण इथं वलसर जर लिंबू ठेवले तर लवकर सडतात 2-3 महिन्यातच. तर आपल्याला एकदम कोरडे ठेवायचे, एकदम चांगले पुसून पुसून दाबून घ्यायचे. तर मी इथं सर्व लिंबू भिजू घातलेले पुसून घेते आणि हे बघा मस्त इथं एकदम ड्राय झालेले आहे, बघू शकता तुम्ही. आता हे काय करायचं, इथं हवाबंद डब्बा घ्यायचा, 1 किलोच्या आसपास आहे आणि चांगलं याला कोरडं करायचं. बिलकुल पाण्याचा थेंबही राहिला नाही पाहिजेत किंवा वलसर राहिला नाही. तर सोबतच पाऊससुद्धा चालू आहे, मस्त इथे लोणचंसुद्धा चालू आहे आपलं. तर मी इथे टिश्यू पेपर घ्यायचा, कोणताही पेपर घेतला चालतो. तर हा इथं आपल्याला खाली टाकून घ्यायचा आहे डब्यामध्ये आणि वरसुद्धा आपल्याला ठेवायचे आहे. तर बटर पेपर वगैरे ठेवू शकता, कोणता न्यूजपेपरसुद्धा इथं ठेवू शकता, पर पेपर गरजेचं आहे. तर हा लिंबू आपण याच्यामध्ये ॲड करायचे. आता थोडंसं आपल्याला हातावर 2-3 ड्रॉप इथं ऑइल घालायचं आहे खोबऱ्याचं, जे आपल्याला केसाला लावतो तोच. तर त्याच्यामुळं काय होतं, याची शायनिंगसुद्धा छान हिरवीगार राहते आणि खराबसुद्धा होत नाही. त्याच्यामुळे इथं तेलाचा वापर थोडासा करायचा, जास्त नको, कारण की ते स्मेल येण्याची शक्यता राहते. त्याच्यामुळं 2-3 ड्रॉप आपल्या 1 किलो लिंबूला चालेल. तर जेवढे येतील तेवढे मी त्या मोठे छोटे सर्व निंबू इथे ॲड करून घेते. तर हा बघा छान स्टोरेज जे आपण करणार आहे, हा डबा फुल झालेला आहे माझा आणि छान मस्त इथे आपले हिरवेगार लिंबू आणि काहीतरी पिवळेसुद्धा मोठ्या साईजमध्ये आहे. तर आता इथं बटर पेपर किंवा न्यूज पेपर किंवा हे टिश्यू पेपर, कोणताही पेपर याच्यावर झाकून ठेवायचा आणि इथे डब्बा बंद करून फ्रीजमध्ये ठेवायचा. जेव्हा गरज वाटली तेव्हा काढायची आणि उपयोग करायचा. हा झाला आपला स्टोरेजसाठी निंबाचा हा डब्बा तयार. तर आता हा आपण तुम्ही कोणताही हवा डब्बा घेऊ शकता, हवाबंद डब्बा. तर मी हेच घेतलेला आहे प्लास्टिकचा. तर चला आता ही आपली झालेली एक प्रोसिजर कंप्लीट. तर आता हे सिरपसुद्धा मस्त इथे हनीसारखा एकदम चिकट आणि घट्ट झालेला आहे, तुम्हाला दिसतच असेल. तर याच्यापेक्षाही घट्ट करू शकता तुम्ही, काहीच हरकत नाही, कमी जास्तही होऊ शकते. तर बघा छान मस्त इथं घट्ट झालेला आहे. तर आता इथे तुम्हाला दिसत असेल, एक गोष्ट लक्षात ठेवायची, हे जे सिरप आहे हे बिलकुल थंड झालं पाहिजेत, आपल्याला गरम बिलकुल इथं नसायला हवं. तर मस्त इथं थंडगार करून घ्यायचं आहे हे सिरप, त्याच्यानंतरच इथं आपल्याला लेमन ज्यूस ॲड करायचा आहे. जर गरमागरम टाकलं की एकदम खराब होऊन जातो. तर हा बघा लिंबाचा रस मस्त इथे तुम्हाला दिसत आहे, अर्धा कप घेतलेला आहे. तर आता याला पूर्ण मेल्ट करून घ्यायचा आहे आणि साखर आणि लिंबाचा रस एक जीव झाला पाहिजेत, हा एवढा फिरून घ्यायचा. नाहीतर काय होणार आहे, लिंबाचा रस वर आणि साखर खाली राहण्याची शक्यता राहते आणि लवकर खराब होण्याची शक्यता सुद्धा राहते. हे छोटे छोटे टिप्स जर लक्षात ठेवल्या की जबरदस्त बनून जातो. तर हा मेल्ट झालेला आहे आणि इथे लिंबाचे काहीतरी कण दिसत असेल तर हे आपल्याला चाळून घ्यायचं आहे एका कपामध्ये आणि कोणतीही इथं भांड घ्यायचं, काचाचं, प्लास्टिकची किंवा इथं कोणताही सिरप जे आपण बॉटलमध्ये ठेवतो, टमाटर सॉस, इथे ग्रीन चटणी, कोणतीही इथे बॉटल मस्त स्वच्छ धुवून घ्यायचं, त्याच्यामध्ये हे आपल्याला सिरप टाकून घ्यायचं, चाळून घ्यायचं आहे. त्याच्यामुळं काहीच कचरा वगैरे याच्यामध्ये राहणार नाही. कमीत कमी इथे अर्धा लिटर आपण ज्यूस जे आहे, सिरप जे आहे इथं बनवलेलं आहे. टमाटर सॉसची माझी बॉटल आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मी ट्रान्सफर केलेला आहे. अर्धा लिटर आहे, काचाच्या भरणीमध्ये ठेवू शकता. आता ही आपण वर्षभर टिकणारं इथं लोणचं बनवत आहे. एका फोडी लिंबाच्या 4 फोडी आहे आणि या भांड्यामध्ये मी काढून घेते मोठ्या, आणि मुठ्ठीभर इथे मीठ घालायचं, कोणतंही मीठ चालू शकते. तर इथे आपल्याला लिंबाचं जे लोणचं आहे वर्षभर कसं टिकणार, तर अशा पद्धतीचं करायचं. तर काही मसाले ॲड करायचे आपल्याला. इथं राई मोहरी घ्यायची आहे आणि हे चांगली मी भाजून घेतलेली आहे, थंड केलेलं आहे. क्वांटिटी निंबाच्या याच्यावर अवलंबून राहते मसाल्याची. तर मी 1 किलो आहे तर इथे 100-100 ग्रॅम घेतलेले आहे सर्व मसाले, राई, जिरा, सोप आणि धनिया, हे सर्व तिन्ही एकत्र आपल्याला वाटून घ्यायचे. राई आणि मोहरी वाटायची नाही आपल्याला, हे सगळी अशी टाकून घ्यायची आहे.
बारीक बिलकुल करायचं नाही दोन जिन्साला. हे तिन्ही आपण एकत्र दरदरं वाटून घ्यायचं आहे. दरदरं वाटलं की मस्त असा तोंडामध्ये मसाला येतो तर छान लागतो. तर हा बघा मस्त इथे मी मोठा मोठा वाटून घेतलेला आहे, तर पाहू शकता तुम्ही. तर चला आता जे आपण लोणचं इथं बनवायचं आहे ते इथं घ्यायचं. तर हे राई मोहरी इथं घ्यायची. इथे मी मेथीसुद्धा घेतलेली होती, ते सांगायचं विसरून गेली. त्याच्यामुळे हे आपल्याला मसाले इथे मीठ घातलेलंच आहे. ही राई घालायची आहे, बारीकवाली राई आहे आणि इथं मोहरी घालायची. तर पाहू शकता तुम्ही इथे. आणि मेथी सोप आणि इथे धनिया जे वाटून घेतलेली आहे तिन्ही जिन्स ते सुद्धा ॲड करून घ्यायचे आहे. मसाला मस्त खमंग होतो आणि आपण इथे बिलकुल ऑइलचा वापर करणार आहे. हे जे मीठ घातलेलं आहे लिंबामुळं आणि हे खट्टे एकदम आंबट जे राहतेत निंबू, त्याच्यामुळं मस्त इथे पाणी सुटतो. तर हे हळद घालायची आहे आणि हे मी मोठी मोठी मिरची लसणाची वाटलेली आहे, हे ॲड करायची. आता जर इथे काश्मीरी लाल मिरची पावडर घातलं तरी चालेल, आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर स्किप करू शकता. हा झाला आपला मस्त वर्षभर टिकण्यासाठी लोणचं. याच्यामध्ये काहीच ऑइल वगैरे टाकायची गरज नाही आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर इथं 1 किलो घेतलेलं आहे लोणचं, तर तुम्ही अर्धा किलो तेल मस्त कडकडीत गरम करून थंड करून ॲड करा. तर 2-3 दिवस राहिलं की मस्त छान मुरतो. हा 2023चं लोणचं आहे परफेक्ट. इथे मी काहीच ऑइल वगैरे टाकलेलं नाही आणि छान मस्त इथं मुरले गेलेलं आहे. खूप छान लागतो जेव्हा मुरतो तेव्हा. आता एवढंच राहिलेलं आहे. आता हे पुन्हा मी नवीन केलेलं आहे लोणचं. तर आज आपण लिंबापासून 3 असे पद्धती पाहिलेल्या आहेत. इथे आपण सिरपसुद्धा तयार केलेला आहे, लोणचंसुद्धा तयार केलेलं आहे आणि लिंबू कसं स्टोअर करायचं ते सुद्धा इथं आपण आज पाहिलेलं आहे. तर आज लिंबापासून 3 आपण इथे पद्धती शिकलेल्या आहे. कोणती पद्धत तुम्हाला चांगली वाटली किंवा तुम्ही कधीही प्रोसिजर केली असेल तर नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आणि जराशीही आवडली असेल माझी आजची रेसिपी तर प्लीज याला लाईक शेअर सबस्क्राईब करणं बिलकुल विसरू नका आणि कमेंट करणं तर बिलकुल विसरू नका. तर मंडळी अशाच नवनवीन रेसिपीसोबत भेटू, तोपर्यंत खात राहा, एन्जॉय करत राहा. तर चला भेटू मंडळी अशाच एक नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.